नमस्कार. Mujumdar's Vatika'च्या रसिक प्रेक्षक आणि श्रोते हो, आषाढी एकादशीच्या ह्या परमपवित्र पूतपर्वामध्ये मी रेखा रमेश मुजुमदार तुमचं अत्यंत भक्तिमय, मंगलमय, कल्याणमय असं स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. पांडुरंगाचे शुभाशीर्वाद आपल्या वाटिकेवर सतत राहोत अशी प्रार्थना मी पांडुरंगाच्या चरणी करते. आज पंढरपुरामध्ये कसा हर्षाचा एक महासागर उसळला असेल याची आपण कल्पना करू शकतो. आषाढी एकादशीनिमित्त आपण आज एक गाणं बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे आपण संस्कृत स्तवन करूया पांडुरंगाचं. आचार्य रचित आद्य शंकराचार्य ह्यांनी ती जी सावळी मूर्ती समोर पाहिली ती पाहता क्षणीच त्यांच्या मुखातनं हे स्तोत्र बाहेर स्त्रवलं आहे. त्यातला पहिला श्लोक आपण पाहू. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा श्लोक माहिती असेल. याचा आपण अर्थ पाहणार आहोत. भीमरथ्यां तटे महायोगपीठे, भीमरथी नदीच्या काठावर, भीमाजीला म्हणतो तिचं नाव भीमरथी, तिच्या तीरे म्हणजे तिच्या काठावर, महायोगपीठे अत्यंत पवित्र पीठासनावर, योगरूप अशा पवित्र पीठासनावर महायोगपीठे तटे भीमरथ्याम पुंडलिकाला वर देण्यासाठी, वरम पुंडलिकाय दातुम मुनींद्रैही, त्या पुंडलिकाला वर देण्यासाठी समागत्य तिथे येऊन विटेवर तिष्ठंतम उभं राहून उभं राहिलेल्या परब्रह्मलिंगम परब्रह्मस्वरूप असलेल्या परब्रह्माचं स्वरूप असलेल्या भजे पांडुरंगम, पांडुरंगाचं मी भजन करतो, पूजन करतो, चिंतन करतो, त्याच्या समचरणावर लोटांगण घालूया आपण. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आज काय सोहळा वर्णावा हो, संपूर्ण विश्वाचं आकर्षण आहे श्रोते हो. पंढरपूरची आषाढी कार्तिकीची वारी हे केवळ भारतातच नाही, अनेक म्हणजे विश्वातच ते आकर्षण आहे. ऊर्जेचा सर्वोच्च परमोच्च आविष्कार म्हणजे ही पंढरीची आषाढीची वारी आहे श्रोते हो. विचार करा, कुठलंही संयोजन नियोजन लेखी करार नियम नसताना लाखो वारकरी कुठून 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 येतात. संसार प्रपंच सगळं सोडून, तहान भूक विसरून, थंडी वारा ऊन पाऊस सहन करत नुसते पायीवारी चालतात असं नाही आहे. अंगामध्ये त्यांच्या विठुराया इतका उत्साह देतो की वरून पाऊस कोसळत असला तरी पावली घालत असतात ते, पावली घालत असतात, रिंगण करत असतात, फुगड्या घालत असतात, बायका झिम्मा खेळत असतात, डोक्यावर तुळस घेतलेली असते. काय सोहळा वर्णावा तो. वरतून पाऊस पडतोय, खाली पावली घालतात ते. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल असा गजर करतात ते. टाळ वीणा मृदुंग यांचा एकच संमिश्र निनाद आणि वारकऱ्यांचा उत्साह ओसंडून वाहतोय. केवळ एकाच दैवताच्या पूजनासाठी हा एवढा जनसंबंध, हा जनसम्राट सगळा जनसंबंध विठुरायाच्या दर्शनासाठी निघालाय. सगळ्यांना एकच दैवत आहे. आणि अशा वेळेस हा विठुराया भक्तवत्सल कळसावर जाऊन बसतो. हो, मंदिराच्या कळसावर तो अवतीर्ण होतो. अनेक लोकांना तो मंदिराच्या कळसावर दिसतो. आपण सुद्धा इथे बसून कळसावरून त्याचं दर्शन घेऊया आणि या विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करूया की सगळ्यांना सुखी ठेव. या वारीला जाण्यासाठी हे जे खेडोपाडीचे वारकरी असतात, शेतीवाडी करणारे असतात, ज्येष्ठ महिन्यापासून त्यांना वेध लागतात की वारीला जायचं आहे आणि अत्यंत समाधानी वृत्तीने सगळं घेऊन ते निघतात. त्यांच्या मनातले विचार जे आहेत ते एका कवीने उत्तम मांडलेले आहेत. ते गाणं आपण ऐक ऐकणार आहोत. यामध्ये अनिल भारती हे एक कवी आहेत. अनिल भारती या कवींनी हा अभंग रचलेला आहे.
पाऊले चालती पंढरीची वाट. वारकऱ्याचं मनोगत आहे. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या आस, पाऊले चालती पंढरीची वाट. खरोखर सुखी संसाराची आस सोडून पावलं पंढरपूरच्या दिशेने चालतात. वारकऱ्याचं मनोगत आहे हे. याला संगीत दशरथ पुजारी यांनी दिलेलं आहे. आणि आपल्या पुढे आज आपले भक्तिगीत गायकाचे सम्राट असणारे दादा नेवे उर्फ अरुण मुरलीधर नेवे, जे सध्या कॅनडामध्ये टोरंटोला राहतात, तिथून त्यांनी आपल्याला हा व्हिडिओ पाठवलेला आहे. भक्तिगीताचा त्यांचा पिंड आहे आणि त्यांनी हे उत्तम गाणं संस्कृतमधनं गायलेलं आहे. मी दादांना धन्यवाद देते. आपण ऐकूया हे गाणं. मूळ गाणं हे प्रल्हाद शिंदे यांनी गायलेलं आहे. आपल्या पुढे आज संस्कृतमधनं दादा नेवे हे सादर करणार आहे. याचा संस्कृतानुवाद मी केलेला आहे. आपण हे दादांकडून गाणं ऐकूया आणि पंढरपूरच्या विटेवर समचरण ठेवून उभे असलेल्या पांडुरंगाला पुनश्च नमस्कार करूया. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग. इत्यलम.
चरणो प्रस्थितो पंढरपुरं, चरणो प्रस्थितो पंढरपुरं. सुखी संसारस्य आशां विहाय, सुखी संसारस्य आशां विहाय, चरणो प्रस्थितो पंढरपुरं, चरणो प्रस्थितो पंढरपुरं. अतिपीडितो भूत दुःख दारिद्र्येण, अतिपीडितो भूत दुःख दारिद्र्येण, रिक्तो भवत मे भास्करी पात्रं, चरणो प्रस्थितो पंढरपुरं, चरणो प्रस्थितो पंढरपुरं. मित्राणि सर्वे ज्ञातयश सर्वाः, मित्राणि सर्वे ज्ञातयश सर्वाः, परमुखाः खलु भवन्ति तत्क्षणं, चरणो प्रस्थितो पंढरपुरं, चरणो प्रस्थितो पंढरपुरं.
प्रसादम आस्वाद्य श्री विठ्ठलस्य, प्रसादम आस्वाद्य श्री विठ्ठलस्य, दारिद्र्य तक्षणं नश्यति समूलं, चरणो प्रस्थितो पंढरपूरं, चरणो प्रस्थितो पंढरपूरं. शांतिश्च मनसि पुन्हा संसाराकर्षणं, पुन्हा एवं संसारस्य खेलनम् आरब्धं, चरणो प्रस्थितो पंढरपूरं, चरणो प्रस्थितो पंढरपूरं, चरणो प्रस्थितो पंढरपूरं, चरणो प्रस्थितो पंढरपूरं, चरणो प्रस्थितो पंढरपूरं.
नमस्कार श्रोते हो. पंढरपूरचं देऊळ, कळसावरचा विठुराया, गाभाऱ्यातला कटेवर हात ठेवलेला, विटेवर पाय ठेवलेला विठुराया नेत्रासमोर येतोच येतोच येतोच. आणि भोळा भाबडा वारकरी एका क्षणाच्या दर्शनासाठी एवढे कष्ट सहन सोसणारा वारकरी डोळ्यासमोर येतो. काय गजर असतात त्यांचे. आज ते पाऊली घालणार नाही, आज अनिमिष नेत्रांनी डोळे भरून ते विठुरायाचं रूप पाहतील हो. काही वारकरी तर विठुरायाचे पाय दाबतात हो, पाय दाबतात. युगानुयुग उभा हा, ह्याचे पाय दाबतात. केवढी भक्ती अगाध आहे. रूप कसं सुंदर आहे. दादांनी या गाण्याला न्याय दिलेला आहे, उत्तम गाणं गायलं आहे. दादांचं अभिनंदन करते. आणि आपणही या रूपाचं थोडं वर्णन करूया. साजिरे गोजिरे रूप मनोहर, ध्यानी निरंतर आवडते. तुका म्हणे नोहे आणि कांचे लेख, तोची माझा सखा पांडुरंग. पांडुरंगाच्या चरणी शिरसाष्टांग नमस्कार करू. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. इत्यलम.